नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन माईरत्न अलका एकच विचार. मी आज एक भजन म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला, लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला. पुंडलिकाची ती पंढरी, पुंडलिकाची ती पंढरी, उभे विठोबा विटेवरी. नामदेवाची ती पायरी, बसले चोखोबा शेजारी. कानुपात्रीच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला. कानुपात्रीच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला. लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला, लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला. कीर्तन नाम्याच्या गजरी, अवघी दुमदुमली पंढरी. कीर्तन नाम्याच्या गजरी, अवघी दुमदुमली पंढरी. घुमता निनाद अंबरी. जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी. टाळ वाजता तालावरी, चला वारकरी डोलायला. टाळ वाजता तालावरी, चला वारकरी डोलायला. लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला, लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला. मूर्ती प्रभूची राऊळी, मूर्ती प्रभूची राऊळी, श्रीहरी कृपेची सावली. ज्योत भक्तीची लावली, ज्ञानोबा तुकोबा माऊली. ज्योत भक्तीची लावली, ज्ञानोबा तुकोबा माऊली. संतांचे सद्गुण गाऊया, संतांचे सद्गुण गाऊया. लागला अभंग बोलायला हो, लागला अभंग बोलायला, लागला अभंग बोलायला हो, लागला मृदुंग वाजायला, लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वार नाचायला.
लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग वाजायला, लागला मृदुंग वाजायला हो, लागला मृदुंग. धन्यवाद.